नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की एखादी परिस्थिती आली की माणूस कशा पद्धतीने सैरवैर होतो आणि हीच पद्धत सध्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांकडून दिसून येते. सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी अनधिकृत दारूच्या संदर्भातून प्रश्न विधिमंडळामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीनं या समाज व्यवस्थेमध्ये नैतिक गोष्टी प्राबल्याने आहेत तशा अनैतिक गोष्टीच्या माध्यमातूनही खूप मोठा भरमसाठ पद्धतीनं फोफावलेला कारोबार म्हणजे कारभार हा समाज व्यवस्थेला कशा पद्धतीने पोखरतो आणि सर्वसामान्य माणसाची कशा पद्धतीने गळचेपी होते या संदर्भातून हा अभिमन्यू पवारांनी उचललेला आवाज होता. वास्तविक पाहता फक्त औसा मतदारसंघापुरताच हा प्रश्न प्रलंबित नाहीये, तर हा सगळ्या महाराष्ट्राची डोकेदुखी आहे. अवैधरित्या ज्या पद्धतीने दारू प्रत्येक ठिकाणी विकली जाते आणि प्रत्येक ठिकाणी या दारू विकण्यामाग ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण होते त्या परिस्थितीला प्रत्येक कुटुंब आज होरपळत आहे आणि या होरपळलेल्या परिस्थितीमध्ये लोकप्रतिनिधींनी कितीही प्रयत्न केले तरी मस्त मवाळ झालेली कार्यपालिका म्हणजे प्रशासन व्यवस्था कशा पद्धतीने याच्या माध्यमातून आपल्या मड्यावर आपल्या लोणीसाठी लोकांचं मड कसं शेकायचं हे पक्क यांना माहिती. त्यामुळे ह्या गोष्टीवर दखल घ्यावी आणि खऱ्या अर्थानं या बोगस विक्रीकडं शासनाने लक्ष केंद्रित करून खऱ्या अर्थानं या बोगस विक्रीला म्हणजे अनधिकृत विक्रीला थांबवण्यासाठी केलेली ही विवेचना मात्र मुख्यमंत्र्यांच्या पचनी पडलेली नाही. अभिमन्यू पवार बोलता बोलता म्हणाले की ज्या लाडक्या बहिणींसाठी तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी पुरवायला लागलात, ज्या लाडक्या बहिणी ह्या तुमच्या संदर्भातून सगळ्यात मर्म बिंदू आहे आणि या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून अनेक तुमचे विषय मार्गस्थ होतात, त्या लाडक्या बहिणींना होणारा त्रास खऱ्या अर्थानं समाज पटलावर या गोष्टीची दखल घेतली पाहिजे आणि एकदम रास्त आणि व्यवस्थित मागणी आहे. कारण की अशा पद्धतीच्या वृत्तीमुळे खऱ्या अर्थानं जो महिला वर्गाला होणारा त्रास आहे, कारण की संसाराचा गाडा सगळ्यात जास्त ओढणारी भूमिका म्हणजे ही महिला वर्ग.
कसलं का असना, मोडकं का असना, तोडकं का असना, मिळालं हे आता संसार चालवायचा आणि आपल्या संसाराचा गाडा उभा करून आपल्या अपत्यांना आणि आपल्या घरच्यांना स्वाभिमानाने जगण्याची परिस्थिती निर्माण करायची खरी जबाबदारी ही महिलांवर असते. मात्र याच्यापेक्षा विपरीत परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर समाजामध्ये अशा अनेक दालनं उभी आहेत की ती दालनं या पुरुषप्रधान संस्कृतीच्या माध्यमातून महिलांना कशा पद्धतीने त्रास देता येईल आणि त्यांचे मानसिक खच्चीकरण कसं करता येईल ह्याच्यासाठीच प्रयत्नशील असणारी संस्था आहेत. आणि त्याच्यातला महत्वाचा भाग म्हणजे दारू. या दारूमुळं कितीतरी कितीतरी संसार उद्ध्वस्त झाली आहेत. या दारूमुळे कित्येक जणांचे घर होरपळलेली आहेत आणि या होरपळलेल्या घरावर काहीतरी व्यवस्थितपणे जर याची टापटिपणी करायची असेल तर खऱ्या अर्थानं अवैधरित्या विकणारी दारू ही थांबवली पाहिजे. महाराष्ट्रात तशी दारूबंदी नाहीये. परमिटची दुकानं प्रत्येक गावात, कारण की आज हनुमानाची मंदिरं कमी झालेली आहेत. बिअर बार आणि परमिट रूम आपल्याला सर्रास एखाद्या शहरात गेल्यानंतर 20च्या खाली जर सापडली तर त्या शहराचं कौतुक करावं अशी गोष्ट आहे. एवढी अमाप संख्या असताना सुद्धा खेडोपाडी, वस्ती, तांडे अवैधरित्या दारू पोहोचून यांचा धंदा वाढवण्याची पद्धत यांच्याकडे सुरू आहे. बरं, हे धंदा करत का नाही, पण ह्याच्यातील सत्यता आणि गुणवत्ता आणि खऱ्या अर्थाने किती चांगली दारू ही समाजात म्हणजे या वस्ती तांड्यावर विकली जाते हे आज पाहणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. कारण की या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर ज्या पद्धतीनं अवैधरित्या निर्माण होणाऱ्या दारूचे कारखाने ज्या पद्धतीने या महाराष्ट्रात कार्यरत आहेत ना, ती एका महाराष्ट्राचा पुरता विषय नाहीये, तो पूर्ण भारताचा विषय आहे. कारण की बिहारी याच्यात होरपळत आहे, गुजराती याच्यात होरपळत आहे, पण बिहार आणि गुजरात होरपळण्याच्या मागे वेगळं कारण आहे की तिथं पूर्णपणे दारूबंदी आहे. पण महाराष्ट्रात दारूबंदी नसताना सुद्धा ज्या पद्धतीच्या परिस्थिती येऊन ठेपल्या आहेत आणि अभिमन्यू पवार यांनी ज्या पद्धतीचा प्रश्न या विधानमंडळामध्ये जो उपस्थित केलाय ना, ते खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीवर केलेला घणाघात आहे. आणि हा घणाघात खऱ्या अर्थानं प्रशासन व्यवस्थेने व्यवस्थितपणे बघावा, ह्याची दखल घ्यावी आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं महिला वर्गाला म्हणजे लाडक्या बहिणींना या गोष्टीतून होरपळण्याची परिस्थिती येऊ लागलेली आहे, ती होरपळण्याची परिस्थिती थांबवण्यासाठी आता प्रयत्नशील होणं गरजेचं आहे. अभिमन्यू पवारांनी ज्या पद्धतीनं विधान केलं त्या त्या क्षणी मुख्यमंत्री उठले आणि त्यांनी जी भूमिका मांडली ती भूमिका पाहून मला थोडंसं आश्चर्य वाटलं.
लाडक्या बहिणींच्या संदर्भात जास्त काही बोलू नका, नाहीतर घरी बसण्याची वेळ येईल. म्हणजे लाडक्या बहिणींनी जर पाठ फिरवली तर तुम्हाला तुमची खुर्ची गमवावी लागेल असं म्हणण्याचा भूमिका या मुख्यमंत्र्यांच्या विधानातून कळत होत. आणि वास्तविक स्वरूपात ते खरं आहे ना. ज्या पद्धतीने या लाडक्या बहिणीच्या जीवावर ज्या पद्धतीने हे सरकार स्थापन झालंय आणि 50 ते 60% मतदान या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून यांच्या पदरी पडलंय ना, तर त्यांच्या संदर्भात हा भूमिका घेण्याची आवश्यक आहे. आणि जर तुम्ही या लाडक्या बहिणींचे पैसे थांबवले तर खऱ्या अर्थानं काय अनर्थ होईल हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी सांगितली. पण खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये या लाडक्या बहिणींसाठी ज्या गतिरोधकांचा सामना या लाडक्या बहिणींना करावा लागतोय, ज्या परिस्थितीत या लाडक्या बहिणींना आपला संसाराचा गाडा ओढावा लागतोय, ज्या पद्धतीने या लाडक्या बहिणी आपल्या समाज जीवनात आपल्या संसार वाचवण्यासाठी जो संघर्ष करतायत तो संघर्ष खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांना कळायला हवा. कारण की ज्या काही गोष्टी तुम्ही या 200, 250, 500 किंवा 1500 रुपये या लाडक्या बहिणीसाठी आणून देण्यापेक्षा जर लाडक्या बहिणींच्या माध्यमातून तुम्हाला एखादा चांगला उपक्रम राबवून यांचा कायमची समस्या जर दूर करता आली ना, तर खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणी कायमस्वरूपी तुमच्यावर शिक्कामोर्तब करतील. कारण की ही वेळ फक्त 1 महिन्याची 2 महिन्याची नाही, ही परिस्थिती त्यांच्या आजन्म चालणाऱ्या संसाराच्या गाड्याची आहे. मोदीजींनी जसा 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू देऊन या भारतातला जो बिलो पॉवर्टी लाईन मधला तो तबका म्हणजे तो घटक वर आणण्याचा प्रयत्न केलाय, त्या पद्धतीने कायमस्वरूपी या बहिणींसाठी रोजगार, या बहिणींसाठी येणाऱ्या व्यत्यय, या बहिणींसाठी होणारे त्रास जर कायमस्वरूपी या शासनाने दूर करण्याचा प्रयत्न केला ना, तर खऱ्या अर्थानं देवाभाऊ तुम्हीच लाडके भाऊ होताल. तुम्ही आता सगळ्या राजकारणांचे भाऊ आहेत, पण या बहिणींचे भाऊ होण्यासाठी तुम्हाला या सक्त पावलांची गरज आहे. या अवैधरित्या विकणारे होणारे प्रत्येक धंदे, ती गुटखा असो, दारू असो, गांजा असो किंवा अजून अंमली पदार्थ असो, यावर खऱ्या अर्थानं शिस्तीची कारवाई झाली पाहिजे. आणि हे शिस्तची कारवाई जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत या सगळ्यांना लगाम बसत नाही, तोपर्यंत महाराष्ट्राची जनता मात्र व्यवस्थित आणि सुखासमाधाने राहील याची शाश्वती नाही. त्यामुळं अभिमन्यू पवारांनी मांडलेला विषय खऱ्या अर्थानं जर प्रत्येक आमदारांनी आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जर याचा अवलंब केला तर या महाराष्ट्रातून होणारी जी कौटुंबिक हिंसाचार आहे, कौटुंबिक समस्या आहेत आणि विशेष करून महिलांसाठी जे येणाऱ्या अडचणी आहेत ना, त्या निश्चितपणे शिवाराच्या बाहेर म्हणजे शिवाच्या बाहेर हद्दपार होतील आणि सामाजिक परिस्थिती ही सलोख्याची आणि आनंदी वातावरणाची राहील एवढं मात्र निश्चित. या संदर्भात आपल्या मनात अनेक काही प्रश्न असतील तर निश्चितपणे कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.